अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपलं घर म्हणजे एक मंदिरच. इथे राहणाऱ्या प्रत्येकासाठी सकारात्मक ऊर्जा आणि आनंद देणारं स्थान. मग घराभोवती झाडं लावून हे केवळ सौंदर्यासाठीच नाही, तर वास्तुशास्त्रानुसार सुद्धा सुख समृद्धीचं दार उघडणारं कार्य आहे. VastuShastra सांगतं, घराच्या ईशान्य दिशेला तुळशीचं रोप ठेवणं आवश्यक आहे आणि अतिशय शुभ मानलं जातं. दक्षिण दिशेला अशोक, चमेली किंवा गुलाबासारख्या सुगंधित झाडं लावावी, त्यामुळे मन शांत राहतं. पश्चिम दिशेला बेलपत्र, पिंपळ यासारखी पवित्र झाडं लावावीत. या झाडांना धार्मिकदृष्ट्या फार महत्त्व आहे. घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये काटेरी झाड किंवा बाभळ टाळावी, कारण ते तणाव आणि कलह वाढवतात. झाडं ही केवळ हवा शुद्ध करत नाही, तर आपल्या मनातील नकारात्मकता दूर करून घरात देवतेचं वास्तव्य निर्माण करतात. तर मित्रांनो, झाडं लावा, पण शुद्ध मनानं, योग्य दिशेनं आणि वास्तुशुद्ध नियोजनानं. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.